नमस्कार, मी साधना, Maza Awaj मध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
संपूर्ण महाराष्ट्रात घोडदौड करत असलेल्या सत्यशोधक या मराठी चित्रपटात पिंपरी चिंचवड शहरातील पन्नासपेक्षा जास्त कलाकारांनी काम केले असून हा चित्रपट पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांनी अवश्य पाहावा, असे आवाहन सत्यशोधक चित्रपटाचे निर्माते प्रवीण तायडे यांनी केले आहे. पहा सविस्तर बातमी.
नमस्कार, मी प्रवीण तायडे, सत्यशोधक ह्या चित्रपटाचा निर्माता आहे. सत्यशोधक सत्यशोधक म्हणजे असा चित्रपट फक्त जो सत्य आणि सत्याचा विचार करतोय. आताच मी एका मित्राला सांगितलंय की निबिड जंगले तुडवीत आलो फोडुनी टाहो, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी असं कार्य केलेलं आहे की निबिड जंगले म्हणजे असे जंगल ज्या जंगलामधून तुम्हाला प्रकाश सुद्धा मिळू शकत नव्हता, सत्याचा सत्याचा ज्ञानाचा प्रकाश मिळू शकत नव्हता, असे जंगल तुडवत आले, रक्ताबांबळ झालेत आणि तो प्रकाश, ज्ञानाचा प्रकाश तुम्हाला मिळवून दिला. अशाच महान थोर पुरुषाविषयी हा चित्रपट बनलेला आहे. आणि मला असं वाटतं की हा जो चित्रपट आहे, जेवढे पण एज्युकेटेड किंवा सर्व लोक आहेत त्यांनी हा बघायलाच पाहिजे, कारण स्त्रिया जे सुशिक्षित स्त्रिया बनलेल्या आहेत हे फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या केलेल्या संघर्षामुळे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा म्हणजे आम्ही हा जो चित्रपटाचं जे शूटिंग केलेलं आहे हे पुणे आणि पिंपरी चिंचवड ह्या भागामध्ये केलेलं आहे आणि ह्या भागामधील जवळपास पन्नास ते शंभर कलाकार होते आणि साधारणतः दहा ते बारा दिवस आम्ही ह्या एरियामध्ये शूट केलेला आहे. सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे महात्मा फुलेंना महात्माजी पदवी दिली जाते, हे पुणे श-, पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवड ह्याच भागात शूट केलेलं आहे. त्यामुळे मला फक्त चित्रपटाच्या माध्यमातून महात्मा फुलेंचे आणि सावित्रीबाई फुलेंचे जे कार्य आहे ते तर दिसणार आहेच, पण मला असं वाटतं की पुणे आणि पिंपरी चिंचवडचे जे कलाकार आहे यांना सुद्धा प्रोत्साहन मिळेल, त्या माध्यमातून तुम्ही हा चित्रपट हा नक्की बघायला पाहिजे. कारण हा जर चित्रपट बघितला आणि हा जर चित्रपट हिट झाला तर कलाकारांना सुद्धा यामुळे खूप प्र-, प्रोत्साहन मिळेल. तसंच ह्याच प्रकारचा चित्रपट लोक काढण्यासाठी पुढे सुद्धा येतील. जसा शिवाजी महाराजांवरती पावनखिंड किंवा बाकी असे चित्रपट बनले, ते हिट झाले, त्या पाठोपाठ लोकांनी शिवाजी महाराजांवर एक चित्रपटाची जी चेन आहे तीच सुरू केली. तशाच प्रकारे जर हा चित्रपट सुपरहिट झाला, लोकांसमोर गेला, तर अशा प्रकारचे चित्रपट बनायला लोक समोर येतील. एवढंच बोलून माझं जे बोलणं आहे ते संपवतो आणि सर्वांना एक आव्हान देतो की हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये नक्की जाऊन बघावा. लोकांचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप छान प्रतिसाद मिळत आहे. माझी पिंपरी चिंचवड आणि पुण्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे की हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की बघावा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.